मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
सुखी येतो घरा नारायण. परमात्मा नक्की तुमच्या घरी येईल. फक्त एकच करा, ज्या मायबापानं जन्माला घातलं त्यांच्या वाटण्या करू नका. दोन पोत्यावर म्हातारा आणि दीड पोत्यावर म्हातारी वाटून घेतली लोकांनी. म्हातारा मोठ्याकडे, म्हातारे धाकट्याकडे, दोघी एकामेकाकडे टिकी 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 पाहत्या. आणि मग म्हातारा सांगतं चोरी झाली तुला बोलण्याची. म्हातारा म्हणे लाज वाटे मला सांगण्याची. मायबापांचे सगळ्यात जास्त हाल जर कोणी केले असतील तर नोकरीवाल्यांनी. काय मध्ये तुमचं ऐंशी टक्के सुशिक्षित लोक मायबाप वागवत नाही, आणि जे बिचारे नोकरी करून मायबाप वागवतात त्यांच्या इतके भाग्यवान या जगात दुसरे कोणीच नाही. मी या व्यासपीठाहून त्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत घालेन. अरे ज्या बापाने आयुष्यभर तुमच्यासाठी खस्ता खाल्ल्या, रात्री दिवस हाडाच्या काळात रक्ताचं पाणी करून तुम्हाला राब राब राबून लहानचं मोठं केलं, बस त्या मायबापांच्या डोळ्यात कधी पाणी असेल त्या ठिकाणी येऊ देऊ नका. एकच सांगेल मायबापांबद्दल, लेकरू लहान असलं तर माय त्याला कडेवर घेते, आणि बाप असला तर लेकराला, लेकरू लहान असलं त्याला खांद्यावर घेतो. एवढा सिद्धांत सांगतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. कारण मायबापावर सध्या लय जोरात चर्चा चालू आहे महाराष्ट्रात. जे मायबाप वागवत नाही ते बी कीर्तनातून मायबाप सांगायला लागलेत. मायबापा हो, आई लेकराला कडेवरती घेते का? माईचं एक धोरण असतं, माईची एक जिज्ञासा असते, माईची एक इच्छा असते. जे मला दिसतं ते माझ्या लेकराला दिसावं म्हणून ती त्याला कडेवर घेते. माईची कुवत काय सांग ऐका, मला जे दिसतंय ते माझ्या लेकराला दिसावं म्हणून माय लेकराला कडेवर घेते. बापाचे धोरण फार दूरदृष्टी असते, बाप लेकराला खांद्यावर घेतो का? जे मला दिसत नाही ते माझ्या लेकराला दिसावं हे धोरण बापाचं असतं. जिथे मला पाहता येत नाही तिथे तू पाहावं, जे मला दिसलं नाही ते तू बघावं, हे करणारा जगातला फक्त एकच आहे, तो आहे बाप. सध्या बाप मातीतून, मनातून, कवितेतून, ग्रंथातून मायनस झाला. पांडुरंगाला विठाई म्हणतात, ज्ञानोबरायांना माऊली म्हणतात. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिला, पण श्यामचा बाप लिहिलाच नाही. लेकरांना जर शाळेत निबंध लिहायला सांगितलं तर लेकरं माझी आईच लिहितात, माझा बाप लिहितच नाही. शपथ घ्यायची वेळ आली तर लेकरं आईचीच शपथ घेतात, बाप शपथ घ्यायच्याही लायकीचं नाही. ज्याने आयुष्यभर खस्ता खाल्ल्या त्याची ही अवस्था रे माय बापा. लेकरं मनातल्या गोष्टी आईलाच सांगतील, आडी अडचणी आईला सांगतील, बाहेर मारामाऱ्या करून आला तर आईलाच सांगेल, काही पैसे लागले तर आईलाच सांगेल.
लेकरू प्रेम मायवरच जास्त करतं, बापाशी जास्त बोलत नाही, मनातल्या गोष्टी सांगत नाही. का? त्याचं कारण आहे, तो जन्माला आल्यापासून त्याची आई त्याला फक्त एकच शब्द ऐकवते, तिकडे जाऊ नको बाबा मारतील, हे खाऊ नको बाबा मारतील, टीव्ही पाहू नको बाबा मारतील, अभ्यास कर बाबा मारतील, डबा पूर्ण खा बाबा मारतील, बाबा मारतील, पप्पा मारतील, बाबा मारतील, आप्पा मारतील, पप्पा मारतील. त्या पोराच्या कानावर ते असं आदळतं, ते असं आदळतं, त्याला असं वाटतं हा बाबा फक्त मारायलाच जन्माला आलाय. त्याच्यामुळे लेकरू हळूहळू बापापासून दूर निघून जातं. याला कारणीभूत तुम्ही, माझा आरोप आहे तुमच्यावर तो. बापाला लहानपणापासून असं चित्र रंगवलं, तुझा बाप लय तापट आहे भाऊ, तुझा बाप लय रागीट आहे रे, अरे ये लय नाशेल जनावर आहे, आता काय सांगू, असे बोलून जातात मावल्या. बाळा मी होती म्हणून टिकली रे, मग कुठे जाणार होती तू? हे तुम्ही लहानपणापासून त्याला ऐकवलं, त्याच्या मनपटलावरती त्याचा दूरगामी परिणाम झाला की नाही बाबा रागीट आहे आपला, मारझोड करणारा संतापी आपला बाप. हे चित्र तुम्ही निर्माण केलं त्या बापाचा. बाप तसा नसतोच. आणि इथे बजरेच बसलेले बाप आहे. जर बाप तसा असला तर या बसलेल्या सगळ्या तमाम बापांवरती तो अन्याय आहे. बाप फणसाच्या फळासारखा असतो, वरतून काटे असतात पण आतून मात्र गरे भरलेले असतात. तुटलेली चप्पल वापरणारा बापच असतो. स्वतःला स्वतः डबडा मोबाईल वापरतो पण आपल्याला स्टायलिश मोबाईल घेऊन देतो तो बाप असतो. स्वतः फाटके कपडे वापरतो पण लेकराला जीन्सची पॅन्ट आणून देतो तो बाप असतो. चांगल्या शाळेमध्ये घालण्यासाठी धडपड करतो तो बाप असतो. कॉलेजची फी वेळेवर भरतो तो बाप असतो. एक टाइम उपवाशी झोपतो पण लेकराचे मेसचे पैसे वेळेवर भरतो तो बाप असतो. नेमका तो बापच आमच्या ध्यानात राहिला नाही. त्या बापाला विसरू नका. तो अशिक्षित असेल, सुशिक्षित असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, शेतकरी असेल किंवा कामकरी असेल, पण त्याने आयुष्यभर लेकरासाठी चिमणीसारखा चारा आणून त्या लेकराच्या मुखात त्याने घातलेला आहे. एक टाइम उपवाशी निजून त्या लेकराला खाऊ घालणारा जगातला बाप आहे. त्या बापावरती अन्याय होता कामा नये. आणि नेमका सध्या बापच त्या ठिकाणी घराच्या बाहेर आहे. मायबाप, तुमचा माझा बाप आयुष्यभर फक्त मशालीसारखा जळत राहिला. मशाल स्वतः जळते पण दुसऱ्याला उजेड देते. तुमचा माझा बाप आयुष्यभर संसाराचे चटके खात राहिला, जळत राहिला, इच्छा मारत राहिला, ना कपड्याची, न खाण्याची, न लेण्याची, न पिण्याची, आयुष्यभर सगळ्या इच्छा मारत राहिला, मशालीसारखा जळत राहिला.
बाप करे जोडे लेकराचे ओढे, बाप करे जोडे लेकराचे ओढे, बाप करे
जोडे लेकराची ओढे, बाप करे जोडे लेकराची ओढे,
बाप करे लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी.
बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी.
आपुले कुरवंडी बाळवणे, आपुली कुरवंडी, आपुले कुरवंडी बाळवणे, बाप करे जोडे लेकराचे ओढे, बाप करे जोडे लेकराचे ओढे, बाप करे जोडे लेकराचे ओढे, बाप करे जोडे. बाप करे जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी
बाप करी जोडी लेकराचे ओढी. तो तुमचा माझा प्रत्येकाचा बाप आहे. तो घरातून, मनातून, मातीतून, देशातून बस बाहेर जाऊ देऊ नका. आई आई माझा गुरु, आई कल्पतरू, कारुण्य सिंधू आई, वात्सल्य सिंधू आई, तुझं बोलू मी आता सांग कोण ते उपाय. माय काय ले असते लेकराची माय असते, गोठ्यातली गाय असते, लंगड्याचा पाय धरतीची ठाय असते, वस्त्राची गाय असते, आई असते शिदोरी सरतही नाही उरतही नाही. जिजाबाईनं पोटात राजा बनवला, सध्या पेटीत राजे जन्माला येत आहेत. गर्गसंहिता, पद्मपुराण, स्कंदपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, राम विजय, हरिविजय, काशीखंड या ग्रंथांचं चिंतन केलं तेव्हा कुठे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक घडवले गेले. आज कोणती माय आपल्या लेकराला शहाणपणाच्या दोन गोष्टी शिकवते? माय दिवसभर मालिका पाहते, जीवन साथीन दियावर बाती, नाही तर मग लागीर झालं जी तुझं माझं जमेना, तुझ्यात जीव रंगला. आणि एक धार्मिक मालिका आहे माझ्या नवऱ्याची.
माझ्या बहिणींनो, या मालिका जर तुम्ही पाहत असाल, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, तुमचं लेकरू तुम्हाला म्हातारपणात वागवेल याची अपेक्षा आजच सोडून द्या, नाही शक्यता. घरात आईचे संस्कार राहिले नाही, शाळेमध्ये ठिकाणा राहिला नाही. ज्याला मराठी येत त्याला हिंदी येत नाही, ज्याला हिंदी येत त्याला इंग्रजी येत नाही, ज्याला इंग्रजी येत त्याला संस्कृत येत नाही, ज्याला संस्कृत त्याला जॉग्राफी कळत नाही, ज्याला जॉग्राफी कळत त्याला हिस्ट्री कळत नाही, ज्याला हिस्ट्री कळत त्याला इकॉनॉमी कळत नाही, ज्याला इकॉनॉमी कळत नाही त्याला सायकोलॉजी कळत नाही, आणि ज्याला काहीच कळत नाही तो शाळा काढल्याशिवाय राहत नाही. एखादी मास्तर आहे, डी एड बी एड झालेला आहे, त्याने शाळा काढली आणि गोष्ट त्याला त्यातलं नॉलेज आहे, ज्ञान आहे. लालू प्रसादने मेडिकल कॉलेज काढणं म्हणजे थट्टा नाही काही. बरं, लेकरं शाळेत शिकती नाही. एक पोरगं नववीत तीन वर्ष नापास झालं. मास्तर म्हणे, नालायका, एका वर्गावर इतकं प्रेम करायचं का? नववीत तीन वर्ष ना नापास झाला म्हणे, मूर्खा, तुझ्या वयात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. तर म्हणला, बस करा गुरुजी, ज्ञानेश्वरी लिहिली होती म्हणे. तुमच्या वयात तर ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती, तुम्ही अजून इथंच कराल काय? लेकरं लय बिलिंदर आहे मायबापा हो. लेकरांवरती संस्कार घाला, संस्कार उरले नाहीत. ऐका, परमार्थ असो की प्रपंच असो, निष्ठेला त्या ठिकाणी किंमत आहे. निष्ठावंत भाव, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी अनंता नान तुझी, ही निष्ठा आहे. काय निष्ठा घेऊन बसले तुम्ही सगळी, निष्ठा निष्ठी आहे. संध्याकाळी एकाचा बिल्ला लावून फिरत, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याचा झेंडा घेऊन फिरताना दिसला. अरे वरच्यांना काही पडलं नाही, तुम्ही कुठे गावाचं माहोल खराब करतायत? सत्तेकरता संपत्ती करता लोक धडाधड तत्वांशी तडजोड करून इकडचे तिकडे तिकडचे इकडे उड्या मारतायत. वरच्यांना काही पडलं नाही, तुम्ही काय गावामध्ये एकामेकाचा खार खाऊ राहिले? माझं प्रत्येक बसलेल्या श्रोत्याच्या चरणावरती तुमचं लेकरू समजून तुमच्या पायावरती डोकं टेकून विनंती करेल, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता व्हायच्या अगोदर आपल्या घरातले चांगले करते धरते व्हा. राजकारण कर्तव्य आपलं ते लढायचं जे, पण एक लक्षात ठेवा, आपले लेकरं बाळ, आपली बायको, आपले मायबाप, आपला समाज, आपलं गाव, आधी गाव आणि मग बाकीच्या गोष्टी काय असतील त्या उचापत्या करत बसायच्या. गाव सुखी झालं, कुटुंब सुखी झालं, समाज सुखी झाला तर राष्ट्र सुखी होईल. आम्ही त्या ठिकाणी चुकीच्या धोरणांमुळे एकमेकाचं वैरत्व निर्माण करून बसलो, याला निष्ठा म्हणतात. झेंडे इतके झाले, कोणाचा झेंडा धरावा तेच पंचायत आहे. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हा, कोणता घ्यायचा तेच पंचायत आहे, कोणाचा उचलायचा. सोळाव्या शतकात एकच झेंडा होता.
चौदाव्या शतकामध्ये एकच झेंडा होता, बाराव्या शतकामध्ये एकच झेंडा होता, अकराशे त्र्याण्णव साली एकच झेंडा होता. पृथ्वीराज चौहान त्यांचा एकच झेंडा होता, त्याचा रंग होता कोणता? भगवा. महाराणा प्रतापने हल्दी घाटीचं लढाई लढली, झेंडा होता भगवा. छत्रपती शिवरायांनी लढाई लढली, भगवा झेंडा होता. धर्मवीर शंभूराजे या धर्मासाठी त्या ठिकाणी संपले, झेंडा कोणता होता? भगवा. माय बापा हो, ही या देशाच्या असणाऱ्या त्यागाचं ते प्रतीक आहे. निष्ठा कशाला म्हणता ऐका, एकुलत्या एका पोराचं लग्न ठरलेलं आहे, मुंडावळ्या बांधल्या गेलेल्या आहे, पाहुण्यांची वर्दळ आहे, दारी मांडव पडलेला आहे आणि राजगडावरती त्या ठिकाणी अवतन द्यायला गेले. राज माझ्या एकुलत्या एका रायबाचं लग्न, लग्नाला यावं लागेल. महाराजांनी म्हणावताना गड्या लग्नाला नाही येऊ शकत. म्हणले का आम्ही मोठ्या लग्नाला जाणार आहे. कोणतं लग्न? किल्ले कोंढाणा. तानाजीचे शब्द आहेत, माझा राजा संकटात असताना मी पोराच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवावं माझ्या रक्ताला शोभा देत नाही. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या अरे तानाजी गेला तो पुन्हा आलाच नाही, याला म्हणतात निष्ठा. दिलेर खानानं पुरंदरवरती लढाई चढाई केली, बालेकिल्ला पडला, दिलेर खान घुसला, किल्लेदार होते मुरारबाजी. मुरारबाजीनं सुलतान ढवा केला. जेवढे मावळे होते तेवढे जाऊन तुटून पडले पाच हजार सैनिकांवरती, मुठभर मावळे. जो येईल त्याला समोर त्याला कापत सरळ दिलेर खानावरती झेप घेतली. दिलेर खानानं त्याची समशेर चालवताना पाहिली आणि दिलेर खानाला रुक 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 रुक, आय मुरार रुक, किला तो हमने ले लिया है मुरार, क्यों अपनी जान बाजी पे लगा रहा है? खुदा की कसम मैंने तेरे जैसा शमशेर बहादुर आज तक जिंदगी में नहीं देखा. चला आजा मेरे तरफ, मैं बादशाह सलामत को कहकर आलमगीर बादशाह से तुझे सरदार की पेश करूंगा. आणि मुरारबाजी पचकन थुकले. अरे म्हणले वाडा वागडाची अवलाद नाही आमची, कुत्र्याच्या समोर तुकडा टाकावा आणि कुत्र्याने शेपूट हलवावं असली अवलाद नाही आमची. भगव्या झेंड्याचा शिपाई आहे, माझ्या राजानं काय कमी केलं मला? अरे जीव देईल भगव्यासाठी, मरेल भगव्यासाठी, माझा स्वाभिमान भगवा आहे. याला निष्ठा म्हणतात. पन्हाळ्यावरती अडकून पडले, पन्हाळ्यावरतून निघाले, विशालगडावरती जायचंय. रात्री दहा वाजले, आषाढ वद्य अमावस्या, सहाशे मावळे सोबत, हिरडस मावळातले बांदल सगळे सोबत आहे, बाजी सोबत आहेत. दहा वाजलेत, अमावस्याची रात्र आहे, विजा कडाडतायत, ढगांचा गडगडाट, विजांचा गडगडाट, पावसाची रिपरिप आणि सहाशे भूतांसारख्या सावल्या पन्हाळ्यावरतून खाली उतरल्या. विजा चमकतायत, सिद्धीचा वेढा पडलेला आहे, गुडघ्या इतका चिखल आहेत, पाय त्याच्यात फसतायत, काहींचा मुरगडतायत, काहींना काटे टोचतायत, पाऊस पडतोय, मावळे धावतायत, रात्रभर धावतायत. रात्रीच्या दहा वाजेपासून सकाळच्या सात वाजेपर्यंत पोटात भाकरीचा तुकडा नाही, पाणी नाही. मावळे स्वराज्याची जोखम खांद्यावरती घेऊन धावतायत. सात वाजले आणि गजापूरची खिंड दिसली, मसाऊचं पठार मागे पडलं आणि कानावर शब्द आले, अल्लाहू अकबर, दिन दिन अल्लाहू अकबर.
राजाने सांगितलं, बाजी पालखी खाली ठेवा, शत्रू पाठीवर आहे. बाजी जे होईल ते सगळ्यांचं. बाजीने सांगितलं, नाही राजे, महाराष्ट्रातल्या हजारो आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकून हातातल्या हिरवा चुडा सुरक्षित राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या आया बहिणींच्या कपाळाच्या कुंकवाची आणि हातातल्या हिरव्या चुड्याची शपथ आहे तुम्हाला. तीनशे मावळे घ्या आणि विशालगड गाठा, तोफांचा आवाज द्या, बाजी गामगिरीवरती मरतो. म्हणले नाही राजे.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.